नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोलीत प्राथमिक आरोग्य केंद्रात मिळणाऱ्या सुविधा अपुऱ्या असून तत्कालीन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुडी यांच्या संकल्पनेतून प्राथमिक आरोग्य केंद्रात सुविधा मिळाव्यात म्हणून निधी उपलब्ध करून दिला होता. तो निधी कंत्राटदाराने खर्च करताना पैशाचा अपव्यय झाला आहे, असे एरंडोलीतील नागरिकांचे मत आहे. तसेच आरोग्य केंद्रातील ऑपरेशन थिएटर, प्रसूतीगृह इत्यादी सुविधा तात्काळ पूर्ववत करून द्याव्यात, अन्यथा उपोषण करण्याचा आणि टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य आत्माराम जाधव यांनी दिला.
बोला.
आज या ठिकाणी आम्ही आरोग्य आयुष्यमान मंदिर एरंडोली या ठिकाणी आज आम्ही थोडी पाहणी केली आणि गेल्या <clears throat> बऱ्याच वर्षापासून आम्ही पाहतो ह्या आरोग्य मंदिराचं काम सुरू आहे. ज्यावेळी कोरोनाचा काळ होता त्यामुळे त्यावेळी मान्य जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुड्डी साहेबांनी निर्णय घेतला आणि या निर्णयानंतर त्यांनी प्रत्येक आरोग्य केंद्राला एक भरीव अशा निधीची तरतूद केली. त्यामध्ये एरंडोली प्राथमिक आरोग्य केंद्राला अंदाजे एक 80 ते 85 लाख रुपयाची भरीव तरतूद करून त्यामध्ये फक्त दुरुस्तीचे काम या ठिकाणी या जितेंद्र डुड्डी साहेबांनी या ठिकाणी घेतलं होतं. संबंधित ठेकेदारानं हे काम घेतलं. मात्र यामध्ये आम्ही आता गेल्या ज्या वेळेपासून कोरोनाचा काळ संपला आणि महाराष्ट्र शासनानंही आरोग्याला थोडंसं प्राधान्य दिलं आणि प्राथमिक आरोग्य कुठंतरी चांगली झाली पाहिजेत ही त्यांच्या भूमिकेनंतर आज या ठिकाणी आमच्या या आरोग्य म्हणजे पूर्वी या ठिकाणी याला आरोग्य केंद्र असं संबोधलं जात होतं, पण आज महाराष्ट्र शासनानंच याचं नाव बदलून आरोग्य मंदिर असं केलेलं आहे. मग आज आम्ही पाहतोय तर आज या ठिकाणी प्रसूतिगृहाची जी काय हे आहे म्हणजे प्रसूतिगृह आहे हे अतिशय दुरावस्था झालेली आहे. यामध्ये प्रसूतिगृह हे वातानुकूलित पाहिजे, त्यासाठी जी काय त्या ठिकाणी असणारी जी व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी चांगली नाही. आज या ठिकाणी तिथं वातानुकूलित जर असेल तर त्या ठिकाणी काय काय इमारतीला भसके नको आहेत, पण या ठिकाणी ह्या इमारतीला भसके दिसत आहेत आपल्याला. म्हणजे कुठल्याही आज या ठिकाणी ह्या इमारतीचं स्लॅब गळत आहे.
कुठला सगळं साहित्य अस्ताव्यस्त पडले. आमच्या इथल्या या ठिकाणी ज्या काय आमच्या गावातल्या भगिनी असतील, या ठिकाणी एखादी जर भगिनी या ठिकाणी प्रस्तुतीला आली तर या ठिकाणी प्रस्तुती करण्याची आज सोयच इथं नाही. मग या ठिकाणची आमच्या गावातली भगिनी जर ही बेळंकी किंवा आरग किंवा मिरजेला जाण्यासारखी त्यांच्यावर परिस्थिती येत असेल तर मग या ठिकाणी आज आम्हा सर्वांना एक प्रश्न पडला आहे की आज या ठिकाणी 80 ते 85 लाख रुपये या महाराष्ट्र शासनाचं जे काय म्हणजे आपलं सर्वसामान्य गोरगरिबांचं जे काही हे पैसे आहेत हे कशासाठी या ठिकाणी इथं खर्च केलं? मग हे जर इतक्या मोठ्या प्रमाणातला जर हे निधीचा अपव्यय होत असेल तर हा निधी कुठं गेला आणि कुठं मुरला? मग हे फक्त ठेकेदार पोसायसाठी किंवा ठेकेदारांना मोठं करायसाठीच ह्या गोष्टी केल्या जात आहेत का? किंवा 80-80 85-85 लाख रुपये शासनानं द्यायचे आणि ह्या ठेकेदारांनी 4-4 5-5 वर्ष ह्याच्याकडे बघायचंच नाही. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी जर ही इमारत अशी 80-85 लाखाची इमारत किती मोठी झाली असती, आज मला वाटतं ही दुसरी अशीच एक इमारत उभी राहिली असती. पण ह्या संबंधित ठेकेदारानं ह्या पूर्ण ह्या पैशाचा पूर्ण चुराडा केलेला आहे. हे पूर्ण सगळं पैसे त्यांनी घशात घातलेलं आहेत आणि आमच्या गावातील सर्व लोक आज या ठिकाणी येत आहेत. सर्वांची खंत आहे की अरे आपल्या गावात एवढं मोठं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, मात्र आपल्याला इथं सुविधा नाही, सोय नाही, उपलब्ध नाही. मग हे कशासाठी, मग एवढा मोठा निधी का खर्च केला? मग या ठिकाणी ह्याच्यावरती तात्काळ हे शासनानं किंवा शिव मॅडम आता आहे, त्या शाहू मॅडमांनी जे दोडमिशे मॅडम आहेत त्यांनी यावरती कठोर कारवाई करावी, या संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं, वेळ पडल्यास या संबंधित ठेकेदारावरती कारवाई करावी. एवढा मोठा निधी यानं निधीचा चुकीच्या पद्धतीनं वापर केलेला आहे. आज एवढा निधी खर्चून सुद्धा स्लॅब गळत असेल तर म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. मग आमच्या माता भगिनींनी किंवा आमच्या गावातले जे काय वयस्कर असतील किंवा ह्या लोकांनी काय करायचं किंवा कुठंतरी ह्या गोष्टीला चाप बसावी किंवा ह्या गोष्टीच्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात ह्या उद्देशानं आज या ठिकाणी आम्ही आमच्या गावातले जे काय चांगली जाणकार मंडळी आहेत त्यांनी आम्हाला सुचवलं. ते शिवाजी ममरदंडे असतील, सचिन तवटे असतील, आमचे उमेश झेंडे असतील, सुनील काटकर असतील किंवा अक्षय गिड्डे आहेत, वैभव माळे आहेत, या सर्वांनी एक लक्षात आणून दिल्या या सर्व गोष्टी की ह्या गोष्टी आपण इथं तात्काळ याच्यावरती काहीतरी निर्णय घेऊन याच्यावरती कडक कारवाई करावी. या 8 दिवसात या बाबतीत योग्य निर्णय न झाल्यास आम्ही या प्राथमिक आरोग्य केंद्राला सर्व गावकऱ्यांच्या वतीनं टाळे ठोकणार आहोत आणि त्यानंतर जरी नाही झालं तर त्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेसमोर आम्ही या ठिकाणी उपोषणाचा इशारा या ठिकाणी देत आहोत. आणि तात्काळ एक संबंधित ठेकेदार असू देत किंवा दोडमिशे मॅडम असू देत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याची गांभीर्यानं दखल घ्यावी. आमच्या गावातल्या ज्या काही आमच्या भगिनी असतील त्यांनी या बाबतीत यांची सोय करून द्यावी एवढी मी सर्वांच्या वतीनं, आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं आपण यांना विनंती करतो. नसेल तर पुढील आंदोलनास त्यांनी सामोरे जावं, नसेल तर आम्ही पुढचे पावलं ज्या पद्धतीनं आंदोलनाची तीव्रता वाढवत वाढवत जाऊ त्या पद्धतीनं आमचं नियोजन होत राहील.
ओके.